येथे आपणाला वाऱ्यात पण शूटिंग करावं लागते, कारण परिस्थिती ही जरा वेगळ्या पद्धतीची आहे. शिरूरमध्ये जे सहा मतदारसंघ येतात, भोसरी, हडपसर, शिरूर, आंबेगाव, खेड, आळंदी, जुन्नर, तर या मतदारसंघामध्ये सध्या तरी आघाडीवर आढळराव पाटील किंवा कोल्हे, अमोल कोल्हे आहेत हे काही निश्चित सांगता येत नाही. वस्तुस्थिती वेगळी आहेत. लोक बऱ्याच पद्धतीने नाराज आहेत आणि लोक चांगल्या पद्धतीने चांगल्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी का एक प्रयत्न करणार आहेत. आता तो प्रयत्न कशा पद्धतीने ते करणार हे अद्यापही आपल्याला समजत नाही आहे, परंतु तो प्रश्न फार वेगळ्या पद्धतीचा होणार आहे असं मला वाटतंय. हे जे लोक आहेत या मतदारसंघातील लोक, या मतदारसंघातील लोक खूप विविध प्रकारचे चांगल्या पद्धतीचे आणि एक व्यवस्थितपणे काम करणारे असे लोक आहेत आणि खूप जाणकार लोक आहेत या मतदारसंघामध्ये. का नेमकं काय काम करायचं, कशा पद्धतीने करायचं आणि कोणाला निवडून द्यायचं हे त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने समजतं. मग आता ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ही जी अटीतटीची जी लढत होणार आहे त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, सर्वात महत्त्वाचा सर्वात महत्त्वाचा की आढळराव हे शिवसेनेतर्फे दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले, पण आढळरावांनी यावेळेस शिवसेनेचं तिकीट न मिळता राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करून त्यांच्याकडून घड्याळ चिन्ह मिळवलं आणि त्यावर ते निवडणूक लढवतात. आणि अमोल कोल्हे हे शरद पवार गटात असून ते तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आता या मतदारसंघातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मतदारसंघ काही भाग दुष्काळी आणि काही भाग चांगला अशा पद्धतीचा आहे. या मतदारसंघामध्ये चाकणची इंडस्ट्री इंडस्ट्रियल एरिया किंवा हडपसरचा इंडस्ट्रियल एरिया, उद्योग क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, श सामाजिक क्षेत्र हे फार मोठ्या प्रमाणात येथे आहे आणि या सगळ्या क्षेत्राचा विकास करणारा जो खासदार असेल त्याला हे लोक निवडून देण्यासाठी प्रयत्न आहे. मध्यंतरी बैलगाडा शर्यतीचा जो एक प्रस्ताव होता हायकोर्टाकडे जाऊन किंवा लोकसभे क- करून जो प्रस्ताव होता त्यासाठी जे प्रयत्न करायचे होते ते अमोल कोल्हे यांनी केले आणि आढळराव म्हटले आम्ही पण केलेत. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मार्ग पुणे नाशिक रेल्वे. पुणे नाशिक रेल्वे हे कागदोपत्री मंजूर झालं, अजून कामही नाही, पण लोकांना ती एक आशा दाखवलेली आहे की हा पुणे नगर पुणे नाशिक हा मार्ग अतिशय रेल्वे मार्ग हा अतिशय लवकर आम्ही तयार करू आणि लोकां लोकांना त्यामधून थोडंसं एक सुख मिळेल किंवा लोकांच्या काही प्रश्न सुटतील यामुळे आणि या विभागाचा रेल्वे मार्गाच्या वरील विभागाचा थोडासा विकास होईल अशी एक आक आकांक्षा आहे आकांक्षा. परंतु हे जे लोक हे विविध प्रकारचे जे आमिष दाखवतात, त्यानंतर तिसरा एक महत्त्वाचा मार्ग एक हे खेड येथे होणारं विमानतळ, त्याला शेतकऱ्यांनी विरोध केला. म्हणजे महत्त्वाचा तो विमानतळाचा प्रश्न पुरंदरला विमानतळ न्या तिथं झाला, तिथल्या लोकांनी विरोध केला, काही लोक म्हटले करायचं काही नाही करायचं. तर सरकारचा जो हा जो भाग आहे तर तो एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला यामध्ये दिसू शकतो. म्हणून आता हे लोक चांगल्या चांगल्या जमिनी आहेत त्यांच्या, त्या विमानतळावर जर मध्ये गेल्या तर त्या लोकांना त्याचा परतावा मिळणार नाही आणि हे लोक बेघर होतील किंवा विस्थापित होतील, त्यामुळं त्यांचा तोही विरोध हा कायम राहिलेला आहे. आता इथं खुद्द शिरूरमध्येच जर लीड मिळालं अमोल कोल्ह्याला तर तेच तिथून निवडून येऊ शकतात. बाकीच्या मतदारसंघ संघामध्ये पन्नास पन्नास टक्के आणि खेडमध्ये तर चाळीस साठ किंवा सत्तर तीस असे होण्याची शक्यता आहे. तोच प्रकार जुन्नरमध्ये सुद्धा तीस सत्तर साठ चाळीस अशी मतदान होण्याची शक्यता आहे. आणि हे मतं कुणाला पडणार हे सर्वात महत्त्वाचं सांगायचं तर ती अमोल कोल्ह्याला पडतील, कारण अमोल कोल्ह्या कोल्ह्यांनी पक्ष बदललेला नाही आहे, तो निष्ठावान राहिला. आणि आजपर्यंत ज्या चर्चा झाल्या त्या विविध प्रकारच्या की हे लोक गद्दार आहेत, या लोकांनी काहीच केलेलं नाही आहे, आणि त्या पक्षातील संदर्भामध्ये शिवसेनेच्या जर त्यांना तिकीट मिळालं नाही तर मग हे राष्ट्रवादीमध्ये आले. राष्ट्रवादीमध्ये पण भ्रष्टाचाराचे आरोप अनेक जणांवर केलेले आहेत. किंवा आता आंबेगावमधले दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे पी ए, त्यांनीच आणलं. त्यांचे वडील दत्ता पाटील हे जिल्हा परिषदचे सभापती होते, अध्यक्ष होते, म्हणजे त्यांनी मोठ्या चांगल्या पद्धतीचं काम केलं दत्तात्रय पाटलांनी पण. आणि त्यांनीच शरद पवाराकडे त्यांना नेलं आणि या दिलीप शेठला पी ए म्हणून काम केलं, नंतर तिकीट दिलं आणि त्या तिकीटावर ते कायम निवडून आले. आता आढळरावला दुसरा एक विरोध केला तो देवदत्त निकमने. दोन हजार आठला जेव्हा हा मतदारसंघ स्थापन झाला दोन हजार नऊला, त्यावेळेस देवदत्त निकम उभे होते, परंतु आढळराव हे पैशाच्या जोरावर म्हणा, लोकप्रियतेच्या जोरावर म्हणा किंवा कोणत्याही जोरावर ते निवडून आले. आता आढळरावचा जो इतिहास आहे तो महत्त्वाचा आहे. हा आढळराव हा उद्योगपती आणि हे उद्योगपती मुंबईत राहतात. मुंबईत राहत असताना एका बाळासाहेब ठाकरेंना ते भेटले. मी म्हटले आमचे या या मतदारसंघामध्ये आहोत, अमुक बाळासाहेबांनी त्यांचं थोडंसं कौतुक केलं, चांगलं काम करतात म्हणून, आणि त्यांना मग शेवटी लोकसभेचं तिकीट दिलं. आणि मग ह्या उद्योगपतींनी जास्तीत जास्त आपला प्रभाव करून लोकांना लोकमत आवडून शेवटी कशा पद्धतीने कशा कशाचा वापर करून ते निवडून गेले दोन वेळेस, ते नाही सांगता येणार. पण पहिल्या वेळेस तर एवढं सांगता, देव देव देवदत्त निकम हे अतिशय छोटे मा व्यक्ती होती आर्थिक दृष्टिकोनातून, सर्व दृष्टिकोनातून आणि राजकीय दृष्टिकोनातून. एका तालुक्यामधील एक साधी व्यक्ती ती आढळरावाच्या बरोबर लढण्यास बरोबर योग्यता नव्हती, पण असं घडलं. आता दुसरं महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस हे तर ऐतिहासिकच निवड झाली. अनेक चॅनलवाले येतात, सांगतात तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं हे काय सांगायचं काय होतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं किंवा काय वाटत नाही आहे हे महत्त्वाचं नाही आहे, निकाल काय लागेल हे महत्त्वाचं आहे. आता निकाल काय लागेल तर निकाल कशावर लागतो? निकाल लागतो एका रात्रीत मतदान फिरवणाऱ्या गोष्टीवर. आता मतदान एका रात्रीत फिरतं, कशावर फिरतं तर ते सर्व लोकांना माहिती आहेच कशावर फिरतं म्हणून. तर तेव्हा यांना काय वाटतं आणि हा उमेदवार पुढं राहील, हा निवडून येईल, या सगळ्या बाबी विविध प्रकारच्या ज्या असतात तर त्यामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीची गोष्टी येऊ शकतात. म्हणून आता यामध्ये थोडंसं एक महत्त्वाची गोष्ट, मतदान जर कमी झालं तर आढळराव निवडून येऊ शकतील किंवा कोल्हे निवडून येऊ शकतील, आणि मतदान जर जास्त झालं तर मात्र कोल्हे निवडून येऊ शकतील. आता यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत. आता कोल्हेवर बरेच आरोप आहेत की ते मतदारसंघात फिरत नाही, नट माणूस आहे, शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या भूमिका केलेल्या आहेत, लोकांमध्ये जास्त मिसळत नाहीत. तोच प्रकार आढळरावच्या संदर्भामध्ये आढळरावावर अनेक आरोप केले, ते दिल्लीलाच राहतात, मुंबईलाच राहतात, कोणाच्या दहाव्या किंवा इतर काही कार्यक्रम, लग्न समारंभ असेल तर हे खासदार असताना त्यांच्या भावाला पाठवतात किंवा दुसरा एक माणूस पाठवतात. अशा पद्धतीचे ब खूप आरोप ह्या आढळरावावर करतात आणि अमोल कोल्हेवर पण करतात. म्हणजे लोक आणि लोकांच्या तोंडाचं काय क- कशा कशा पद्धतीने अ, काय काय आरोप करायचे हे हे त्यांचं त्यांनाच माहिती, पण लोक बोलतात. आता एक अ, हा सा सातगाव पठार हा एक भाग आहे. तर अ, हा सातगाव पठारामध्ये सातगाव पठारामध्ये जी विकासाची कामं आहेत ती अद्यापपर्यंत नाहीच आहे तिथं. म्हणजे हा एक दुष्काळीच भाग, बरेच पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, विविध अ, याचे प्रश्न आहेत, विविध अ, लोकांच्या अ, शेतकरी शेतकऱ्यांच्या फुलाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही. अं? आणि हे लोक नुसतेच निवडून जातात निवडून जातात, परत लोकांकडे येत नाहीत. आणि एक असा एक आरोप केला जातो की दोन हजार नऊला दोन हजार च चौदाला कांद्याचे जे भाव होते, कापसाचे जे भाव होते, तुरीचे जे भाव होते, इतर जे भा अ, या- या संदर्भात शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाचे जे भाव होते तेच भाव आजही आहेत. म्हणजे तुम्ही नुसतेच तिथं जाऊन उभे राहता की संसदेमध्ये जाऊन ग- गपचूप बसता तुम्ही? काय तिथं ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये काही अ, त्यांना बोलत नाही का, आवाज उठवत नाहीत का? हाही शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण लोक म्हणतात की आम्हाला हे दोन हजार आणि चार हजार जे देता तुम्ही स एक, तर ते देण्याऐवजी आमच्या मालाला भाव द्या. आमच्या मालाला जर तुम्ही भाव दिलात तर अ, आम्ही बरेचसे प्रश्न सोडू शकू. किंवा आम्ही तुमच्याकडे हे दोन हजार चार हजार देता तुम्ही आम्हाला, तर त्याची काही आम्हाला गरज नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न हा या मतदारसंघात महत्त्वाचा आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न उद्योगाचा. उद्योगाला पाणी लागतं, वीज लागते, लाईट लागते, आयात निर्यातच्या संदर्भामध्ये असतं, विविध प्रकारच्या योजना अ, अ, परवानगी असतात सरकारीमध्ये. आणि अ, या उद्योग क्षेत्रामध्ये एक अ, दुसरी एक महत्त्वाची अ, गोष्ट आहे की यामध्ये बंड अ, बंड करणारे लोक, दांगटशाही करणारे लोक आणि गुंड प्रवृत्तीचे लोक, हे लोक या कंपन्या नीट चालू देत नाहीत. या कंपन्यांना विविध प्रकारचे अ, संघटना करतात, मजदूर संघटना, अ, हमाल संघटना, तोलणार संघटना, मापार, विविध प्रकारच्या ज्या संघटना असतील या संघटना ऐनवेळेस त्यांचे पुढारी होतात इथले लोक. आणि विविध प्रकारचा त्या उद्योग जे चालू चालवायचे तर ते उद्योग व्यवस्थित चालवत नाही. तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे इथं. म्हणजे उद्योग क्षेत्रातील गुंडगिरी अ, मोडून काढली पाहिजे आणि स्थानिक अ, लोकांना रोजगारही मिळाले पाहिजे, हे महत्त्वाचे आहे. पण त्याबरोबर एक महत्त्व सी सी एस आर फंडातून विविध अ, लो- ग्रामपंचायतींना आणि अ, सर्व विकास कामासाठी जर निधी दिला तर तोही महत्त्वाचा होऊ शकतो. म्हणून अ, आपण या संदर्भामध्ये अ, योग्य तो सारासार विचार करून कोल्हे काय ना आढळराव काय हे न विचार करता आपलं काम करणारा जो माणूस असेल त्याला निवडून द्या आणि त्याला अ, एक अ, स्पष्टपणे सांगा की बाबांनो, तू महिन्याला आम्हाला भेटला पाहिजे, आमच्या मतदारसंघामध्ये आला पाहिजे, आमच्या अ, गावामध्ये आला पाहिजे, आमच्या तालुक्यामध्ये आला पाहिजे, असं काहीतरी कर. नाहीतर तुम्ही एकदा निवडून दिले आणि जे गायब झाले ते गायबच झाले, म्हणजे असं व्हायला नको. असं एक अ, महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये. बस, ओके.